श्री कल्पतरू दत्त मंदिर, आदर्शनगर, dhule येथे भक्तिभावाने श्री दत्त जयंती सोहळा साजरा. संभाजी ब्रिगेड dhule जिल्हा शाखेतर्फे dhule शहरात घेण्यात आला भव्य रोजगार मेळावा. सेवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत रिहॅब, भव्य रोगनिदान व उपचार शिबिर संपन्न. dhule शहरातील देवपुरातील कृषी कॉलनी आदर्शनगर येथे श्री कल्पतरू दत्त मंदिर परिसरात श्री दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. श्री दत्त जयंती जन्मोत्सवाचं हे 17वं वर्ष होतं. यानिमित्ताने 8 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त पादुका पूजन आणि पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम पार पडला. या पालखी मिरवणूक कार्यक्रमात परिसरातील भाविक आपल्या परिवारांसह मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पालखी मिरवणुकीत पुरुषांसह महिलांनी मोठ्या संख्येने नृत्याचा आनंद घेतला. याप्रसंगी नरेंद्र कुलकर्णी, छोटूभाऊ शिंत्रे, प्रसाद राठी, विजय सोनवणे, प्रिया खोंडे, अशोक भदाने, चौधरी सर, सुधीर पाटील, बापू पाटील चौधरी, गोपाल देशपांडे, दिनेश शिंदे, बाळा पवार, समीर चंद्रात्रे सुर्वे, आकाश ठाकूर, दिनेश पवार, रितेश चौधरी यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्ताने आतापर्यंत गुरुचरित्र पारायण, सौ रेवती पागे यांचं प्रवचन, श्री इंजिनियर वासुआबा पवार यांची भक्तिगीते, जागृती महाजन यांचं वारकरी भजन, श्री गुरुदत्त महाराज अभिषेक सोहळा, पादुका पूजन, पालखी सोहळा, श्री राजर्षी शेलकर यांचं भजन अशा स्वरूपात श्री दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
जय गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज कल्पतरू दत्त मंदिर येथे 8 दिवसापासून रोज पारायण आणि विविध रीतीने कार्यक्रम चालू आहेत. आज पालखीचा सोहळा हा अत्यंत मोठ्या प्रमाणात पूर्ण एरियामध्ये रांगोळीचं काढले गेलेलं असतात आणि पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये पालखी सोहळा होत असतो. कृषी कॉलनी अवधी कल्पतरू दत्त मंदिर कृषी कॉलनी त्यातील नागरिक आणि इतर लोक सगळे यामध्ये सहभाग नोंदवत असतात. आणि आज पालखी सोहळा, त्याच्यानंतर 12 वाजता जन्म सोहळा होणार आहे आणि उद्या सर्व कॉलनीतल्यांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे. तर मी आपल्याला विनंती करतो सर्वांना या माध्यमातून की सर्वांनी उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. संभाजी ब्रिगेडच्या dhule जिल्हा शाखेतर्फे दिनांक 15 डिसेंबर रोजी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. dhule शहरातील देवपुरात मराठा सेवा संघाच्या कार्यालयात जिजाऊ संकुलात हा मेळावा सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेदरम्यान पार पडला. या मेळाव्यात तरुण तरुणींसाठी विविध जॉबच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यात बँक, फायनान्स कंपनी, इतर सेक्टरमध्ये उपलब्ध होणाऱ्या व्हॅकन्सीनुसार उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने रिलेशनशिप ऑफिसर, टेलिकॉलर, शिक्षक, relationship manager, development manager, hiring manager, work from home, security guard, ITI sector, bank, office, engineer, technical, office work, accountant, computer operator इत्यादी स्वरूपात असलेल्या जॉबसाठी उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखतीत पास झालेल्या बेरोजगारांना जॉब मिळाले.
महेश पाटील, जिल्हा सचिव, संभाजी ब्रिगेड dhule जिल्हा. संभाजी ब्रिगेड dhule जिल्हा यांच्यातर्फे आज मराठा सेवा संघाच्या सभागृहात जिजाऊ संकुलात dhule जिल्ह्यातील बेरोजगार युवकांसाठी जे नोकरीच्या शोधात आहेत व त्यांना नोकरीसाठी mumbai, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जावं लागतं, त्यांना तो त्रास कमी व्हावा आणि त्यांच्या जागीच प्लेसमेंट व्हाव्यात हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संभाजी ब्रिगेडने आज dhule जिल्ह्यात भव्य पद्धतीने रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. या रोजगार मेळाव्याची संकल्पना आमचे जिल्हाध्यक्ष यमनजी भडक साहेब आणि या मेळाव्याचे आयोजक आमचे वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय मनोजदादा रुईकर यांच्या संकल्पनेतून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी dhule जिल्ह्यातील शेकडो तरुणांनी आपापली नावांची नोंद या ठिकाणी रजिस्टर्ड केलेली आहे आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर जागीच त्यांना त्यांचं अपॉइंटमेंट लेटर असेल, जॉईनिंग लेटर असेल, ते देखील दिलं जाणार आहे. आणि सर्व तरुणांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फायनान्स असेल, बँकिंग असेल, इंडस्ट्री असेल, IT असेल, ITIची मुलं असतील, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, mumbai या ठिकाणून या ठिकाणी आलेले आहेत आणि संभाजी ब्रिगेडने हा मेळावा अत्यंत यशस्वीपणे पूर्ण करण्याचा निर्धार केलेला आहे. त्याच पद्धतीने दर 4 महिन्यानंतर, प्रत्येक 4 महिन्यानंतर रोजगार मेळाव्याचं आयोजन संभाजी ब्रिगेड यांच्यातर्फे करण्यात येणार आहे, असं देखील मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील मिशन कंपाऊंड परिसरात सेवा सुपर स्पेशालिटी न्यूरो ट्रामा व क्रिटिकल केअर सेंटर येथे मोफत रिहॅब, भव्य रोगनिदान व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेदरम्यान हे शिबिर पार पडलं. dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यात स्ट्रोक, पॅरालिसिस, पार्किन्सन आजार, पाठीच्या कण्यासंदर्भातील आजार, न्यूरोपॅथी, मेंदू विकार, वृद्धावस्थेतील समतोल समस्या, autism, cerebral palsy, learning disability, तोतरेपणा, वाचादोष, श्रवणदोष इत्यादी आजारात रिहॅब, रोगनिदान करून उपचार करण्यात आले. या शिबिरात doctor Sumedh Agarwal, doctor Shrikant Bamne, doctor Disha Patni, doctor A. M. Wagde, doctor Rahul Salunke, doctor Priyanka Gorane यांनी रुग्णांचे रोगनिदान करून उपचार केले. शिबिराचा रुग्णांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
नमस्कार, मी डॉक्टर सुमेध अग्रवाल आहे, मेंदूविकार तज्ज्ञ. तर आजचं शिबिर हे बेसिकली आपलं रिहॅबिलिटेशनचं शिबिर आहे. याच्यात आपला जे आजार असतो, आजार झाल्यानंतर जे आपल्याला पुनर्वसन म्हणतो आपण, व्यायाम करणं, कोणत्या प्रकारचा व्यायाम करणं, कोणत्या पेशंटला कोणत्या व्यायामाची गरज आहे, हे सगळं, किंवा बोलायचं स्पीच थेरपी म्हणतो आपण किंवा ऑक्युपेशनल थेरपी, हे सगळं आपण शिबिर घेतलेलं आहे. तर याच्यात आपल्या टीममध्ये फिजिओथेरपिस्ट म्हणून डॉक्टर दिशा पाटणी आहे, स्पीच थेरपिस्ट म्हणून डॉक्टर राहुल साळुंके आहे, डॉक्टर वागदे सर ऑक्युपेशनल थेरपिस्ट आणि डॉक्टर गोराणे मॅडम हे सायकोथेरपिस्ट आहे. तर याच्यात वेगवेगळ्या आजारासाठी म्हणजे स्ट्रोक म्हणा, पॅरालिसिस म्हणा, लहानसाठी बोलण्याचा प्रॉब्लेम पण बोलण्यात येतं किंवा उदासता किंवा लक्षात राहत नाही, सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यात कव्हर करणार आहे. शिबिर हे सकाळी 10 वाजता, 10 वाजेपासून तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.